स्वातंत्र्य जर आम्ही कुठल्याही कारणाने जर गमावून बसलो तर निश्चितच आम्ही ते गमावलेलं स्वातंत्र्य पुन्हा कधीही मिळवू शकणार नाही. या कल्पनेनेच माझं काळीज आज चर्र होतंय. सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान. आज महत्त्वाचा आणि गंभीर विषय. गेल्या 75 वर्षामध्ये प्रथमच 2014 पासून ते आजपर्यंत या संविधान विरोधी शक्तीने, अर्थात RSS, Mohan Bhagwat, Modi आणि शहा आणि महाराष्ट्रातील फडणवीस या चौकडीने या देशातून संविधानाला आणि लोकशाहीला संपवण्यासाठी, तिची हत्या करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत, करत आलेले आहेत, करत राहतील. आणि त्यामध्ये त्यांना पहिल्यांदा यश मिळालेलं आहे, जे कालच्या बिहारच्या निवडणुका झाल्या आणि आज त्याची मतमोजणी झाली. याविषयी मी आपल्याला एक पूर्वीच व्हिडिओ बनवून त्यामध्ये सांगितलं होतं आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या पोस्टमधून सुद्धा मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की बिहारचा महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आणि ही पोस्ट जवळपास एक महिन्यापूर्वीची आहे निदान साधारणपणे, आणि अगदी तेच झालं. या संपूर्ण गंभीर विषयामध्ये बोलत असताना या ठिकाणी मी थोडं आपल्याला भूतकाळात घेऊन जाणार आहे, घेऊन जाणं आवश्यक आहे. 25 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेतील तिसरे आणि शेवटचे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते आणि त्या भाषणात ते म्हणतात, मी अनेक वेळा पुनरुच्चार करत आहे आणि आणखी करणं आवश्यक आहे. ते म्हणतात, येत्या 26 जानेवारी 1950 रोजी आमचा देश एका स्वतंत्र सार्वभौम देशात प्रवेश करत आहे. आमचा देश पूर्वी स्वतंत्र नव्हता असं नव्हतं, आमचा देश पूर्वी सुद्धा स्वतंत्र होता इतिहासामध्ये, परंतु ते स्वातंत्र्य आम्ही का गमावून बसलो याचा विचार आपण गांभीर्याने केला पाहिजे. आणि जे येणाऱ्या 26 जानेवारी 1950 रोजी आम्हाला जे स्वातंत्र्य मिळणार आहे ते स्वातंत्र्य जर आम्ही कुठल्याही कारणाने जर गमावून बसलो तर निश्चितच आम्ही ते गमावलेलं स्वातंत्र्य पुन्हा कधीही मिळवू शकणार नाही. या कल्पनेनेच माझं काळीज आज चर्र होतंय. अशा पद्धतीनं शेवटच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आणि म्हणूनच की काय, संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये आम्ही भारताचे लोक याच उद्देशाने स्वतः प्रत अधिनियमित आणि अंगीकृत करण्याची प्रतिज्ञा आम्हाला संविधानाच्या प्रास्ताविकेतून देतात. याचा अर्थच हा स्पष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संशयकता होती तिला कुठेतरी त्या संशयकतेला जगाच्या वेशीवर टांगण्यासाठी जर काही करायचं असेल तर या संविधानातील आम्ही भारतातील लोकपासून ते स्वतः प्रत अधिनियमित करण्यासाठी आवश्यक बनलेलं होतं, म्हणून ते त्या ठिकाणी त्याचा समावेश केलेला असेल. आणि ती संविधान सभेतील शेवटच्या तिसऱ्या भाषणातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कल्पना, संशय, संशक आणि भीती ही आज प्रत्यक्षात उतरताना प्रयोगातून सिद्ध होताना दिसत आहे. त्याचं कारण असं की 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या काळामध्ये या भाजपचं सरकार, मोदी प्रधानमंत्री, आणि त्या 5 वर्षात या देशातील विरोधी लोकशाहीतील विरोधी पक्ष, ते प्रादेशिक असतील किंवा राष्ट्रीय असतील, त्या सर्वांना संपवण्याचा घाट घातला. ED, CBI, NI या केंद्र सरकारच्या संस्थेच्या माध्यमातून धाक दाखविण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना संपवलं. त्यानंतर जनतेच्या मताचा अधिकार या EVMच्या माध्यमातून बळकावून घेतला आणि त्याचप्रमाणे या मुख्य निवडणूक आयोगाने मताची चोरी करून एका एका रूममध्ये 80-80 मतदार दाखवून मृत मतदारांना जिवंत मतदारांना मृत दाखवून आणि मृत मतदारांना जिवंत दाखवून मताची टक्केवारी वाढवून घेतली आणि वाढलेली टक्केवारी भाजपाच्या पारड्यात टाकली. म्हणजेच ज्या निवडणूक आयोग 324, 325, 326, 327, 328 आणि 329 या अनुच्छेदातील, या संविधानातील अनुच्छेदानुसार सर्वात जास्त लोकशाही आणि संविधान रक्षणाची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून या मुख्य निवडणूक आयोगावर टाकली होती. त्या निवडणूक आयोगाने संविधानिक नैतिकता बाजूला ठेवून स्वतःच्या मेंदूमध्ये विकृत विचार आणून सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीला अंगीकारून RSSच्या बाजूने, व्यवस्थेच्या सत्ताधारी असलेल्या केंद्र सरकारच्या बाजूने संपूर्णपणे झोकून देऊन काम केलं आणि येथील संपूर्ण 2014 पासून 2019 पासून ते 2024 पर्यंत संपूर्ण व्यवस्थाच कामाला लागली आणि या मुख्य निवडणूक आयोगाने आम्ही भारताच्या लोकांचा मताचा अधिकार कायमचा हिरावून घेतला आणि त्या निमित्तानं संपूर्ण केंद्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये या संविधान विरोधी शक्तीचं, RSSवादी मोदी शहांचं आणि भाजपाचं सरकार या देशामध्ये प्रस्थापित होताना दिसत आहे.
यामध्ये मी आणखी एकदा उदाहरण देतो. जेव्हा हरियाणाच्या निवडणुका त्या ठिकाणी गेल्या वर्षी होत्या आणि त्या निवडणुकाच्या प्रचारामध्ये, हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये तत्कालीन आणि आजचे मुख्यमंत्री असलेले नायब सिंग सैनी यांनी त्यावेळी निवडणूक प्रचारामध्ये जाहीर वक्तव्य केलेलं होतं. ते म्हणाले, "छत्तीसगढ़ में जो हुआ है वही हरियाणा में होने जा रहा है. सारी व्यवस्थाएं हमारे पास है, हमने सारा इंतजाम करके रखा है. जब 8 अक्टूबर को EVM खुलेगी तब कांग्रेस रोएगी और कहेगी कि इनको EVM ने जिताया है." आणि नेमकं तेच 8 ऑक्टोबरला जेव्हा सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ झाला, सुरुवातीच्या मतमोजणी ही पोस्टल बॅलेटची मतमोजणी होती, मतपत्रिकेची, आणि त्या एका तासाच्या मध्ये पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीनुसार काँग्रेस आणि त्याचा मित्रपक्ष सर्वात पुढे होता, भाजप आणि त्याचा मित्रपक्ष त्यांच्या खूप मागे होता. आणि एका तासानंतर जेव्हा EVM उघडलं त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्ष पुढे झाला, काँग्रेस आणि मित्रपक्षाला ओलांडून, आणि काँग्रेस आणि त्याचा मित्रपक्ष मागे झाला आणि ही लीड शेवटपर्यंत टिकली आणि जमीन आसमान अंतर असेल एवढ्या फरकाने पाशवी बहुमतानं भाजपाचं सरकार त्या ठिकाणी हरियाणामध्ये स्थापित झालं. म्हणजे नायबसिंग सैनी यांनी केलेलं जे भविष्य आहे, जे वक्तव्य आहे, ते शतप्रतिशत खरं ठरलं. आणि ज्या दिवशी हे हरियाणाची निवडणूक जिंकली भाजपाने, त्याच दिवशी आमच्या महाराष्ट्रामध्ये तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आजचे मुख्यमंत्री असलेले, महाराष्ट्राचे EVM मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी आपल्या भाजपाच्या कार्यालयासमोर मुंबईमध्ये मिठाई वाटप केली आणि त्यावेळेस त्यांनी सुद्धा वक्तव्य केलं की जो छत्तीसगढ़ में हुआ था वही हरियाणा में आज हो चुका है और यही महाराष्ट्र में भी होने वाला है. अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. आणि त्यानंतर जेव्हा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका घोषित झाल्या, त्यामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांची या ठिकाणी विदर्भामध्ये, महाराष्ट्रात प्रचारसभा झाली आणि त्या प्रचारसभेत ते म्हणाले की छत्तीसगढ़ में जो हुआ था वही हरियाणा में हो चुका है और हरियाणा की जनता हमें पहले जितनी सीटें थी उससे कई ज्यादा सीटें हमें हरियाणा जनता ने दी है और महाराष्ट्र में भी वही होने जा रहा है. हमारे जितने पहले सीटें थी उससे कई ज्यादा हमें महाराष्ट्र की जनता सीट देने वाली है. अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. आणि जेव्हा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे मतमोजणी झाली आणि त्या मतमोजणीत ज्या पद्धतीनं हरियाणात झालं अगदी त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये झालं की पहिल्यांदा पहिल्या एका तासामध्ये पोस्टल बॅलेट मतमोजणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्या एका तासात भाजपा सर्वात मागे, काँग्रेस म्हणजे महाआघाडी आघाडीवर आणि महायुती पिछाडीवर, अशा पद्धतीची परिस्थिती होती एका तासात. आणि एका तासानंतर जे EVM उघडलं आणि EVMच्या माध्यमातून जेव्हा मतमोजणीला सुरुवात झाली त्यावेळेस भाजपानं आणि महायुतीनं जी आघाडी घेतली ती शेवटपर्यंत टिकली आणि महाआघाडी शेवटी पिछाडीवरच राहिली. ही अवस्था महाराष्ट्राची होती. इथपर्यंत पोहोचली की भाजपाला आणि त्यांच्या मित्रपक्षांना तोंडात बोटे घालावी लागली की आम्हाला एवढी मिळाली सीटे मिळालीच कशी. आणि या सगळ्या कुठेही विजयाचा गुलाल उधळला गेला नाही. उलट 20 दिवस सरकार बनवण्यासाठी यांनी 20 दिवस घेतले पाशवी बहुमत असताना सुद्धा. याचं कारणच हे आहे की या EVMनी यांना देव देतो एक डोळा तर यांना तीन तीन डोळे दिल्यामुळं ही अवस्था झालेली होती. आणि हीच अवस्था आज बिहारच्या निकालामुळं सिद्ध झालेली आहे. बिहारमध्ये मुख्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामधल्या, राजस्थानमधल्या, मध्य प्रदेशमधल्या, कर्नाटकातल्या, दिल्लीमधल्या या सगळ्या राज्यांच्या झालेल्या निवडणुकांचे गोंधळाचे पुरावे त्या ठिकाणी दाखवून सुद्धा त्यांनी त्या पुराव्यांना केराची टोपली दिली. एवढंच काय, काही मतदारांना मृत म्हणून घोषित केलं आणि त्यांच्या जागी दुसऱ्या मतदारांना उभं केलं. असे सुद्धा पुरावे या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयासमोर दिलेले असताना सुद्धा या मुख्य निवडणूक आयोगाने या सगळ्या जवळपास 23,000 तक्रारी या 5 राज्यांच्या निवडणुकामध्ये गेल्यावर सुद्धा या सर्व तक्रारीला या निवडणूक आयोगाने केराची टोपली दाखवली आहे. आणि जो विरोधी पक्ष आहे, काँग्रेस असेल आणि त्यांचे मित्रपक्ष असतील, यांनी सुद्धा अनुभवातून शिकण्याची तसदी कधी घेतलीच नाही. त्यांना मध्य प्रदेशचा अनुभव होता, त्यांना कर्नाटकचा अनुभव होता, त्यांना तेलंगणाचा अनुभव होता, काँग्रेस पक्षाला विशेष म्हणजे त्यांना सगळ्या राज्यांचा अनुभव होता, हरियाणाचा अनुभव होता, छत्तीसगडचा अनुभव होता. एवढे अनुभव पाठीशी असताना सुद्धा या मुख्य निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात यांनी कधीही रान उठवून या EVMच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरण्याची कधी तयारी केलेली नाही.
आणि म्हणून या आम्ही भारताचे लोक म्हणून या माध्यमातून आम्ही जेव्हा जगतोय तेव्हा आता असं लक्षात येतं की कोणत्याही विरोधी असो, सत्ताधारी असो, प्रादेशिक असो का राष्ट्रीय असो, छोटा असो का मोठा असो, कोणत्याही राजकीय पक्षाला आमच्या भारतीय जनतेचं, त्यांच्या मूलभूत हक्काचं, त्यांच्या आवश्यक गरजांचं काहीही घेणे देणे राहिलेले नाही. या सर्वच राजकीय पक्षांना आपापली दुकानं जे बंद पडत आहेत, जे बंद पाडल्या जात आहेत, ते कशातरी टिकविण्यासाठी तडजोडीच्या माध्यमातून हे सत्ताधाऱ्यांशी आणि इतरांशी, भांडवलदारांशी तडजोड करून आपले दुकानं वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मी निष्कर्षून सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो मताचा अधिकार दिलेला आहे हा कुठल्या राजकीय पक्षाला दिलेला नाही. हा मताचा अधिकार या ठिकाणी आम्ही भारताचे लोक म्हणून प्रत्येक भारताच्या नागरिकाला हा प्रदान केलेला आहे. या अधिकारामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचं नाव नाही, कुठल्याही संघटनेचं नाव नाही आणि कुठल्याही वेगवेगळ्या प्रकारच्या वर्णभेदाचं नाव नाही. म्हणजेच भारताचा जो नागरिक असेल आणि त्यांचा जो पूर्ण समूह असेल त्याला आम्ही भारताचे लोक म्हटलेलो आहोत. आणि तो नागरिक जो संविधाननिष्ठ असेल, जो स्वतःप्रत हे संविधान अधिनियमित आणि अंगीकृत करून स्वीकारत असेल, स्वतःप्रत अर्पण करत असेल, अशा नागरिकांना असे नागरिक आणि अशा नागरिकांचा समूह या माध्यमातून या संविधानाची आणि लोकशाहीच्या संरक्षणाची जबाबदारी ही आमच्यावर आहे. म्हणून आमच्या मताचा अधिकार हा जर संरक्षित करायचा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 395 कोहिनूर हिऱ्यापैकी जे संपूर्ण स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही संकल्पना आविष्कारित करण्यासाठी, लोकशाही मूल्यांना आविष्कारित करण्यासाठी जे काही प्रियांबलमध्ये ह्या संकल्पना दिलेल्या आहेत, त्या संकल्पना आविष्कारित करण्यासाठी अनुच्छेद 12 ते 35 मध्ये आम्ही स्वतःहून जागृत राहिलं पाहिजे, तरच या संकल्पना आविष्कारित होतील. अशा पद्धतीच्या या मूलभूत अधिकाराचे अनुच्छेद आम्हाला समजून घेणं भाग आहे. आणि या मूलभूत अधिकारामध्ये सर्वात महत्त्वाचा अधिकार जो मताचा अधिकार आहे तो आमच्या जीवापेक्षाही मोलाचा आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी या जीवापेक्षाही मोलाचा म्हटल्यानंतर या मताच्या अधिकाराला आम्हाला संरक्षण करणं हे आमचं आद्य कर्तव्य असलं पाहिजे. 2029 पर्यंत मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वसामान्य भारतीय जनतेला आणि सर्वच राजकीय पक्षांना आणि विशेष करून RSS वादी मोहन भागवत, मोदी शहा आणि ही यांच्या बाजूने असलेली सर्व पिलावळ या सर्वांना ओपन चॅलेंज करून या ठिकाणी आश्वासित करतो की 2029च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यांमध्ये कुठल्याही येनकेन प्रकारे, कोणत्याही मार्गाने तुम्ही सत्तेवर या, तुम्हाला रान मोकळं आहे. परंतु 2029च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीपर्यंत या देशातून या मताच्या अधिकाराचं संरक्षण करण्यात आम्ही सक्षम राहत आहोत, राहणार आहोत आणि राहू, हे सिद्ध केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यासाठी आम्ही आता चार भिंतीमधले लढे कधी लढणार नाही आहेत. आम्ही रस्त्यावर उतरू. अहो, तुमच्या त्या RSSच्या संघटनेला रजिस्टर्ड नोंदणी नाही, शस्त्रास्त्र तुम्ही बाळगताय आणि तरी सुद्धा तुमचा हा मुत्सदीपणा, हा कपटीपणा, सामदाम दंडभेदाच्या नीतीचा, कूटनीतीचा हा तुमचा कपट एवढ्या कळसावर गेलेला असताना आम्ही गप्प कसे बसणार आहोत? तुम्ही अनेक प्रकारे केंद्रामध्ये आणि राज्यांमध्ये सत्तेवर येऊन या ठिकाणी आम्हाला, म्हणजे आम्ही भारताच्या लोकांना एक प्रकारे मनुस्मृतीच्या माध्यमातून गुलाम बनवण्याचा हा जो फंडा चालू आहे तो आम्ही यशस्वी कदापि होऊ देणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये जे शेवटचं तिसरं भाषण केलं त्या भाषणाची गंभीर दखल आज आम्ही घेत आहोत. आणि कधी आज जी संविधान दिनाचा अमृत महोत्सव वर्ष जे चालू आहे, संविधान अंमलबजावणी दिनाचं महोत्सव येत्या 26 जानेवारी, गेल्या 26 जानेवारी झालेला आहे अमृत महोत्सव वर्ष, या दोन्ही पद्धतीनं, या दोन्ही प्रकारच्या दिनानिमित्त आम्ही या संविधानाला, या लोकशाहीला या देशामधून कदापि बाहेर जाऊ देणार नाही, संपवणार नाही आणि तुम्ही तिची हत्या करू, आम्ही तुम्हाला तिची हत्या करू देणार नाही. आज आपण पाहिलंय की आज आम्ही बिहारच्या या निवडणुकीच्या निकालामुळं शिक्कामोर्तब झालेलं आहे की हेही लोकशाही आणि संविधान या RSSने त्यांची हत्या केलेली आहे. आमच्या मताच्या अधिकाराची तुम्ही हत्या केलेली आहे. जोपर्यंत आम्ही आमच्यामधली जे आम्ही भारताचे लोक आहोत, जोपर्यंत आमच्यामधली आम्ही जो आत्मविश्वास आहे, जो विजयाच्या दिशेने जाणार आहे, जो तुम्हाला पराभूत कायमचा करणार आहे, तो आत्मविश्वास आम्ही आता जागृत करत आहोत आणि त्यासाठी कुठल्याही टोकाची पातळी स्वीकारायला आम्ही तयार आहोत. आज आम्ही पाहतोय की आमचा देश जगाच्या पातळीवरती लोकशाहीच्या रँकमध्ये सर्वात खालच्या स्तराला आलेला आहे. जगात आम्ही लोकसंख्येने सर्वात मोठे आहोत, परंतु लोकशाहीच्या रँकमध्ये आम्ही सर्वात खालच्या बॉटम लेवलला आलेलो आहोत.
आशिया खंडामध्ये पूर्वी एकमेव देश भारत होता की ज्यामध्ये लोकशाही 100% जरी नसली तरी सर्वात जास्त तुलनेने आशिया खंडामध्ये होती आणि जगामध्ये सुद्धा दाखवल्या गेली होती कधी काळी, म्हणजे 20व्या शतकामध्ये. परंतु 21वं शतक उजाडलं आणि आमची लोकशाही संपूर्ण हळूहळू बॉटम लाईन लागली आणि 2014 पासून ते 2024च्या नंतर पूर्ण रसातळाला आमची लोकशाही आलेली आहे. एवढंच काय, आमच्या सार्वभौमत्वाचा अधिकार आमच्या मोदी साहेबांनी अमेरिकेला विकलेला आहे. कारण पाकिस्तान भारताचं युद्ध होतं तर थांबवतं अमेरिका. याचा अर्थ स्पष्ट आहे की आम्ही गुलाम झालेलो आहोत. आर्थिकदृष्ट्या असेल, वेगवेगळ्या प्रकारे असेल. राजकीय मुत्सदीगिरी आमच्याकडे नाही आहे. आमच्याकडे केवळ कूटनीती आहे आणि ही कूटनीती या संपूर्ण लोकशाहीला आणि संविधानाला आणि एकंदरीत निसर्गाला आणि मानवतेला संपवणारी आहे. आणि या RSSच्या कारखान्यामधून ही मुत्सदी, RSSच्या कारखान्यामधून ही कूटनीती आम्हाला कायमची संपवावी लागणार आहे. आणि म्हणून जे बोटावर मोजण्या इतके देशामध्ये आणि राज्यांमध्ये संविधाननिष्ठ आणि संविधानवादी परखड जे या संविधान जागृतीसाठी RSSच्या विरोधामध्ये जीव सुद्धा द्यायला तयार आहेत, असेच आम्ही बोटावर मोजण्या इतके जे आहोत, आम्ही आपल्याला चॅलेंज करून सांगतोय की निश्चितपणे येत्या 2029च्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी आम्ही या EVMला, जी EVM Manusmriti आहे, जी EVM संविधान विरोधी आहे आणि जी EVM तुमचा प्राण आहे, RSSचा प्राण आहे, तिला आम्ही कायम संपवल्याशिवाय कदापि राहणार नाही. त्यासाठी रस्त्यावर उतरू. आता यापुढे आम्ही या चार भिंतीमध्ये कधी कार्यक्रम घेणार नाही आहोत. आणि म्हणून अशाच एका बिहारच्या निवडणुकीच्या नंतर या देशामध्ये सर्व प्रकारच्या ज्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, होणार आहेत, नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू झालेली आहे, तरी सुद्धा आमचं EVM हटत नाही. आम्ही बटणं दाबणार. यामधूनच मी जसं भविष्य सांगितलं होतं, एक प्रकारे मी अंदाज व्यक्त केला होता बिहारच्या निवडणुकीविषयी की बिहारचा महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी तेच या ठिकाणी मी वक्तव्य करतोय की या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. या सगळ्या निवडणुका जानेवारीपर्यंत कंप्लीट होणार आहेत आणि या सगळ्या निवडणुकामधून भाजप आणि थोडंफार त्यांचं मित्रपक्ष यांनाच या संपूर्ण व्यवस्थेमध्ये मतं मिळणार आहेत, सत्तेत येणार आहेत, याबद्दल तीळ मात्र शंका मला नाही. कारण या RSSवादी या मनुवाद्यांना या निवडणूक आयोगाच्या या संपूर्ण व्यवस्थेच्या माध्यमातून या देशातील लोकशाही आणि संविधान आणि मताचा अधिकार पूर्णपणे गिळंकृत करण्याचं मोकळं रान जसं त्यांना मिळालेलं आहे, तसं रान आम्हाला सुद्धा मोकळं आहे की 2029 पर्यंत या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी या EVMला, या मनुवाद्यांना, या मनुस्मृतीवाद्यांना कायमचं आम्ही हटविल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी रस्त्याची लढाई हा एकमेव पर्याय आहे. तुम्ही न्यायालयीन लढाई आम्ही लढणार नाही, कारण न्यायालयीन लढाईमध्ये व्यवस्थेमध्ये तुम्हीच बसलेला आहात, आम्हाला न्याय मिळू शकत नाही, फक्त निकाल लागतात. हे या BR Gavai साहेबांच्या, भूषण गवई साहेबांच्या या आतापर्यंतच्या 4 ते 5 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्हाला लक्षात आलेलं आहे. त्यांना विनंती केली होती, पत्र देऊन विनंती केली होती, त्यांच्या आईनं सुद्धा त्यांना सांगितलं होतं की हे EVM हटवा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्या असा आदेश द्या. असे 2 वेळेस मी यांना पत्र पाठविली, ते करू शकले नाहीत. ते सुद्धा RSS वादी आहेत, ते सुद्धा मनुस्मृतीवादी आहेत, ते सुद्धा आम्हाला मदत करू शकत नाहीत. हे आता सिद्ध झाल्यामुळं आता आम्हाला या EVMला आणि या संविधान विरोधी शक्तीला तिची जागा दाखवून जर हटवायचं असेल आणि तिथला सर्व पद्धतीनं आपल्याला नामन हरम करायचं असेल तर आम्ही भारताचे लोक म्हणून आम्ही रस्त्यावर उतरून या सर्वांच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आहोत आणि जिंकणार आहोत. आणि हाच एकमेव उपाय आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाच्याही वरचं न्यायालय म्हणजे जनता की अदालत, आणि त्या जनता की अदालतमध्ये आम्ही सर्व समान आहोत आणि त्याच माध्यमातून आम्ही जाणार आहोत. तरी पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेला पुन्हा एकदा सांगतो, या बिहारच्या निवडणुकीमुळे या RSS, Modi, Shah आणि भाजपने लोकशाहीची आणि संविधानाची हत्या केलेली आहे. तिचा सूड आणि तिचा बदला आपल्याला घ्यावा लागेल आणि त्यासाठी रस्त्यावरची कोणतीही लढाई असो त्या लढाईला लढण्यासाठी आपल्याला तयार असलं पाहिजे. आणि शेवटी पुन्हा एकदा सांगतो की याच संविधान जागृतीचा अशा काळामध्ये संविधानवाद्यांकडून वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न चालू आहेत. त्यामध्ये आणखी एक प्रयत्न आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तो म्हणजे ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, 5 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निर्वाण झालेलं आहे, महापरिनिर्वाण झालेलं आहे आणि त्यांचा अंत्यविधी हा 7 डिसेंबरला झालेला आहे. <clears throat> 69वा महापरिनिर्वाण दिन आणि अंत्यविधीचा 69वा वर्धापन दिन या 7 डिसेंबरचं औचित्य साधून, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या दिवशी अंत्यविधी झाला त्या निमित्त 7 डिसेंबर 2025 रोजी या महाराष्ट्रात आणि छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबादमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहात संविधान जनजागरण परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या संविधान जनजागरण परिषदेला उद्घाटक म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधिज्ञ आदरणीय मोहम्मद प्राचा सर यांना मी आमंत्रित केलेला आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून आदरणीय निरंजन टकले सर, नाशिक, परखड पत्रकार, निर्भीड पत्रकार, ज्यांची महाराष्ट्रात ख्याती आहे, देशात ख्याती आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांची ख्याती आहे, अशा निरंजन टकले सरांना मी या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून बोलवलेलं आहे. त्याचप्रमाणे नागपूरच्या EVM against India आंदोलनाच्या प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट स्मिता कांबळे मॅडम या ठिकाणी या प्रमुख वक्ते म्हणून या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या परिषदेचे स्वागताध्यक्ष आदरणीय इंजिनियर अशोक येरेकर सर, छत्रपती संभाजीनगर हे या ठिकाणी स्वागताध्यक्ष म्हणून पद भूषवणार आहेत. त्याचप्रमाणे या परिषदेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश परांजपे हे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि प्रमुख उपस्थितीमध्ये बरेच औरंगाबादमधले स्थानिक पाहुणे आहेत, त्यांनाही आमंत्रित करण्यात येईल. आणि या संपूर्ण परिषदेचं आयोजन आम्ही भारताचे लोक या माध्यमातून आणि मुख्य संयोजक म्हणून अनंत भवरे संविधान विश्लेषक आणि प्राध्यापक भारत शिरसाट सर आणि इतर सहकारी या सर्वांच्या सहकार्याने या परिषदेची सांगता या ठिकाणी रविवारी दुपारी 12:30 वाजता या परिषदेला सुरुवात होणार आहे. आणि तरी सर्वांनी ज्यांना शक्य असेल त्यांनी या परिषदेला उपस्थित राहावं. शेवटी शेवटी हेच की आता आपल्याला सर्व प्रकारची आव्हाने स्वीकारल्याशिवाय गत्यंतर नाही. हाच एक या ठिकाणी मी आपल्याला विचार सुचवू इच्छितो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.